आज आपण झटपट वांग्याचं भरीत बघत आहोत. तर या ठिकाणी चार वांगी घेतलेली आहेत. गॅस चालू केलेला आहे. गॅसवरती एक जाळी ठेवलेली आहे, फुलके भाजायची जाळी घेतलेली आहे. त्याच्यावरती चार मध्यम आकाराची वांगी भाजून घेत आहे. वांगी सतत उलटीपालटी करायची आहेत, नाहीतर एकाच जागी करपण्याची शक्यता असते. या ठिकाणी तुम्ही चिमट्याचा वापर करू शकता, चिमट्याने उलटीपालटी वांगी करू शकता. वांगी भाजून झालेली आहेत, गॅस बंद करूयात. वांगी थंड झाल्यानंतर वरची करपलेली साल काढून टाकूयात आणि चाकूच्या साहाय्याने या पद्धतीने थोडंसं कट करून घेऊयात. तुम्ही हाताने देखील ते कुस्करू शकता. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झाली की याच्यामध्ये to T B S P एवढं तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये हाफ टी एस पी जिरा, हाफ टी एस पी मोहरी आणि one fourth T S P हळद घालून घेतलेली आहे. त्याचनंतर हाफ टी एस पी लसूण खोबरे टाकलेलं आहे. जर तुम्हाला लसूण खोबरं आवडत नसेल तर या ठिकाणी तुम्ही थोडासा लसणाच्या पाकळ्या टेचून टाकू शकता. त्याचनंतर एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. थोडंसं परतून घ्यायचा आहे कांदा. त्याचनंतर to T B S P एवढा हिरवा वाटाणा घेतलेला आहे. वाटाण्यामुळे भरीतला चव छान येते. थोडंसं परतून झाल्यानंतर एक चमचा कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, बारीक चिरलेली. आता याच्यामध्ये वांगं टाकून घ्यायचं आहे, जे आपण भाजून घेतलेलं होतं ते. चवीनुसार मीठ घालून घेऊया. वन टी एस पी कसुरी मेथी घेतलेली आहे, थोडं हातावर चोळून टाकून द्यायची आहे त्याच्यामध्ये. हाफ टी एस पी कांदा लसूण मसाला घातलेला आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता हा मसाला. त्याचनंतर किचन किंग मसाला आहे, तो देखील हाफ टी एस पी एवढा घातलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
एक मिनिट हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडीशी वरती कोथिंबीर टाकून एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे गरमागरम वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. मस्त गरम गरम भाकरीबरोबर खायला अतिशय छान लागतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब देखील नक्की करा.